नमस्कार, मी मनोज दिलीप खोडदे, गाव किन्ही, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मी बऱ्याच वर्षापासून म्हणजे चाललं होतं 2-3 वर्षापासून की ट्रॅक्टर घ्यायचा आहे घ्यायचा आहे, पण कुठला घ्यायचा, लहान घ्यायचा की मोठा घ्यायचा, ह्या गोष्टीमध्ये कन्फ्युजन होतं. कुठल्या कंपनीचा घ्यायचा ह्याच्यात सगळ्यात मोठं कन्फ्युजन होतं की मला घ्यायचा आहे कोणता. बऱ्याचशा लोकांशी चर्चा केली, बरेचसे शोरूम, बरेचसे दुकानं, मी बऱ्याचशा ठिकाणी फिरून वगैरे त्याची चौकशी केली मी की कुठला ट्रॅक्टर चांगला आहे, मग लहान घेतलेला चांगला राहील की मोठा घेतलेला चांगला राहील. पण त्याच्यानंतर लक्षात आलं की आपली शेती जी आहे, एक 10-12 एकर क्षेत्र जे आहे त्याच्यासाठी मोठ्या ट्रॅक्टरची एवढी काही आवश्यकता नाही आहे. आपण छोट्या ट्रॅक्टरमध्ये घेऊ शकतो, छोट्या ट्रॅक्टरमध्ये आपण करू शकतो ती शेती. तर मग छोट्यामध्ये किती घ्यायचं आहे की बाबा मग छोट्यामध्ये जास्तही छोटा घेऊन उपयोग नाही. मग त्याच्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी चर्चा केल्यानंतर हे लक्षात आलं की महिंद्राचा 265 DI XP जो आहे तो 33 HPचा ट्रॅक्टर आहे. त्याच्यात 3 सिलेंडर आहेत, जे की बाकी कुठल्या ट्रॅक्टरमध्ये नाही आहेत, बाकी कुठल्या कंपनीमध्ये नाही आहेत 3 सिलेंडर. 3 सिलेंडरचा फायदा हा होतो की त्याच्यामध्ये व्हायब्रेशन्स कमी राहतात. ज्यावेळेस तुम्ही काही यंत्र वापरताय, काही काम करताय शेतात, त्यावेळेस त्याचे व्हायब्रेशन्स कमी राहतात, तर त्याच्यामुळे आपल्याला त्रास होत नाही. ही बऱ्याचशा लोकांशी चर्चा केल्यानंतर लक्षात आलं. दुसरी गोष्ट तर ट्रॅक्टर घरी आणल्यानंतर ही गोष्ट माझ्या लक्षात आली की ट्रॅक्टरचा ग्राउंड क्लिअरन्स हा सगळ्यात महत्त्वाचा की सगळ्यात जास्त आहे बाकीच्यांपेक्षा. तर कुठल्याही बांधावरून चढण्या उतरण्या ट्रॅक्टरला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे या ट्रॅक्टरचं. त्याच्यानंतर साधारण PTO power जी आहे ती बऱ्याचशा बाकीच्या छोट्या ट्रॅक्टरपेक्षा याच्यात जास्त आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला मळणी यंत्र वापरायला, रोटावेटर वापरायला कुठल्याही प्रकारचा त्रास याच्यामध्ये होत नाही. सगळ्यात सुलभरित्या आणि सगळ्यात म्हणजे एकदम सॉफ्टली जे म्हणतो आपण तसं सॉफ्टली ते मळणी यंत्र आणि तुमचं रोटावेटर चालू शकतं, एवढं पॉवर आहे 265मध्ये. 33 HPचा ट्रॅक्टर आहे, त्याच्यामुळं पॉवर ॲब्सोल्युटली त्याच्यात जास्तच भेटते आपल्याला, तर तो एक फायदा आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळे मी बऱ्याचशा म्हणजे मेजर ऑफ the शेतकऱ्यांना हे त्याच्यामध्ये हे करेल की त्यांना प्रोत्साहन देईल की बाबा तुम्ही दुसरा कुठला ट्रॅक्टर घेण्यापेक्षा mahindra 265 DI XP tractor घ्या, ज्याच्यात तुम्हाला खरोखर खूप जास्त फायदा होईल आणि खरोखर तुमचं आयुष्य जे आहे ते सुरळीत चालेल त्या ट्रॅक्टर. हां, तुमचं क्षेत्र जे आहे ते तुमची शेती सुलभरित्या तुम्ही करू शकता. ज्यांच्या फळबागा आहेत त्या फळबागांमध्येही हा ट्रॅक्टर खूप उत्तमरित्या काम करू शकतो. तुमची फवारणी असू द्या, तुमच्या बाकी कुठल्याही अंतर्गत मशागतीचे कार्य असू द्या, ते सगळ्या या ट्रॅक्टरने सुलभरित्या चालेल. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हेच आवाहन करेल की तुम्ही mahindra 265 DI XP tractor घ्या, जो की तुमच्या शेतीसाठी अतिशय उपलब्ध आणि अतिशय उपयोगी असा ट्रॅक्टर आहे. धन्यवाद. महिंद्रा टफ फॉर दम.